नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. manoj jarange पाटील मराठा आंदोलक, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या यासाठी गेली वर्षभर लढा देणारे manoj jarange पाटील आज अस्वस्थ आहेत. विधानसभा निवडणूक दोन महिने आली आहे, लोकसभा आटोपली, विधानसभा समोर आहे, परंतु सरकार बोलायला तयार नाही. मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण ही जरांगे पाटलांची प्रमुख मागणी आहे. त्यासाठी त्यांनी आपला सारी ताकद पणाला लावली आहे, पण महायुतीचं सरकार बोलायलाच तयार नाही. त्याचा त्याचा संपूर्ण राग जरांगे पाटलांनी आज परळी वैजनाथ येथे झालेल्या घोंगडी बैठकीत काढला. घोंगडी बैठकीचं मराठा समाजामध्ये एक विशेष महत्व आहे. हे म्हणजे एक प्रकारचं सुप्रीम कोर्ट सारखं आहे. इथले इथले निर्णय सिरियसली घेतले जातात. या घोंगडी बैठकीत जरांगे पाटील यांनी आपला रुद्रावतार दाखवला. म्हणजे जरांगे पाटील किती संतापू शकतात ते या निमित्ताने पाहायला मिळालं. जरांगे पाटील म्हणाले की आम आरक मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही तर येत्या निवडणुकीत एकशे तेरा आमदारांना पाडणार. कुणाला पाडायचं, लढायचं की पाडायचं की नेमकं काय करायचं ते लवकरच समाजाची बैठक घेऊन ठरेल, पण मी सांगेन त्यालाच मतदान करा असं जरांगे पाटील म्हणाले. जरांगे पाटलांनी अतिशय आक्रमकपणे भाषण केलं. ते म्हणाले की मराठ्यांना आरक्षण नाही तर सरकार पाडणार. लोकसभेत ताकद दाखवली आम्ही, आता विधानसभेत ताकद दाखवू. जरांगे पाटलांनी आपल्या नेहमीच्या स्टाईलने देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली.
ते म्हणाले की बघ, देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणामुळे मराठ्यांना त्रास होतोय. मराठा आमदारांना माझ्या अंगावर घालत आहेत फड फडणवीस. म्हणजे आमदार आमदार मराठा, पण ते मराठी आमदारांना माझ्या अंगावर घालतायत असं म्हणतायत जरांगे पाटील. पण मराठ्यांच्या विरोधात बोलणाऱ्या एकेकाचा मी हिशोब घेणार असंही त्यांनी जाहीर करून टाकलं. ते म्हणाले, लाडकी बहिणीला तुम्ही पंधराशे रुपये देतात, लाडक्या भाच्याला आरक्षण द्या. यांचा जरांगे पाटलांचा मुद्दा बिनतोड आहे, परंतु ते एकनाथ शिंदेबद्दल काही बोलत नाहीत, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. आरक्षण द्यायचं घ्यायचं काय ते सर्व मुख्यमंत्री म्हणून तो अधिकार एकनाथ शिंदे यांना आहे. पण एकनाथ शिंदेबद्दल जरांगे पाटील एक शब्द बोलायला तयार नाही. ते फक्त फडणवीसांच्यावर जोरदार टीका करतात, म्हणतात फडणवीसांनी ट्रॅप लावला आहे. पण जरांगे पाटलांची क्रेज समाजामध्ये अजूनही आहे. भले त्यांना समाजातून आता फटाके सुरू झाले आहेत. भाजपच्या एका मराठा आमदाराने त्यांना परवा दोन दिवसापूर्वी काही प्रश्न विचारले. हे पहिल्यांदाच झालंय की जरांगे पाटलांना कोणी क्रॉस करतोय. आज एका एका कार्यकर्त्याने जरांगे पाटलांना म्हटलं की बाबा तुम्ही पक्ष काढा, हे असं आंदोलन वगैरे नका करू, पक्ष काढा म्हणजे आपल्याला लढता येईल. तर असं म्हणजे जरांगे पाटलांना लोक प्रश्न विचारू लागलेत, त्यांना सूचना देऊ लागले. हे गेल्या वर्षभरात झालं नव्हतं. गेल्या वर्षभरात राजे म्हणजे मनोज जरांगे पाटील म्हणजे फायनल, पण आता त्यांना प्रश्न सुरू झाले आहेत. त्यामुळे जरांगे पाटील अस्वस्थ राहणं साहजिक आहे. जरांगे पाटील आज परळी वैजनाथमध्ये आले तेव्हा त्यांच्या स्वागतार्थ भव्य रॅली काढण्यात आली. मोठ्या संख्येने समाज होता, पण त्या रॅलीमध्ये एका एक एका युवकाने एक बॅनर हातात धरलं होतं. त्या बॅनरमध्ये लिहिलं होतं, हम किसी को किसी से डरते नहीं, हम किसी से डरते नहीं, लेकिन रात को चुपचाप मिलते.
म्हणजे हे फार बोलकं बॅनर आहे, हम किसी को डर, नहीं डरते, हम किसी को नहीं डरते, लेकिन रात को चुपचाप मिलते. म्हणजे कृषी मंत्री गोपीनाथ गोपीनाथ मुंडे नाही, धनंजय मुंडे धनंजय मुंडे आज मध्यरात्री नंतर अंतरवाली सराटीत येऊन मनोज जरांगे पाटलांना भेटले. तर त्यांच्या भेटीत काय चर्चा झाली याची जोरदार चर्चा आहे की कृषी मंत्री धनंजय मुंडे चुपचाप अचानक मध्यरात्रीनंतर सर्व सारे झोपले असताना जरांगे पाटलांना भेटायला येतात, असं काय अर्जंट आहे? ठीक, कृषी मंत्री आहेत ते, पण त्यांना कोणी पाठवलं? त्यांना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी पाठवलं आहे का? ते कशासाठी जात आहेत तिकडे? म्हणजे हा प्रश्न तर खरं तर एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून त्यांना विचारायला पाहिजे. सरकारची भूमिका धनंजय मुंडे यांना माहीत आहे, मग धनंजय मुंडे तिथे का गेले? धनंजय मुंडे तिथे गेले त्याची कल्पना एकनाथ शिंदेंना होती होती का, आहे का? हाही प्रश्न आहे. कारण मुंडे आणि जरांगे यांच्या या भेटीमुळे वेगवेगळ्या शंका शंका सुरू झाल्या आहेत. कारण समोर निवडणूक आहे, ती क्लिअर करण्यासाठी धनंजय मुंडे भेटले का? नाही तर असं अर्जंट कोणतं काम होतं की मध्यरात्रीनंतर धनंजय मुंडे तिकडे गेले? हे प्रश्न आता उपस्थित व्हायला लागले आहेत आणि समाज बोलायला लागला की नेमकं काय सुरू आहे. आजच्या घोंगडी बैठकीत जरांगे पाटलांचा रुद्र रुद्रावतार पाहायला मिळाला, पण आता प्रश्न विचारणारे पुढे येत आहेत, त्यामुळे जरांगे पाटलांचं टेन्शन वाढणार आहे. निवडणूक तोंडावर आली आहे, आता पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागू होईल. जर आरक्षण मिळवायचं असेल तर आता एक महिनाभरात हालचाल करावी लागेल, नाहीतर नंतर तर ते निवडणुकीत निकालानंतर जाईल.
त्यामुळे नेमकं आता काय होणार मराठा आरक्षणाचं? कुणीच बोलायला तयार नाही. शरद पवारही बोलायला तयार नाही, इकडे एकनाथ शिंदेही बोलायला तयार नाहीत. जरांगे पाटील मात्र देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करताय. तर फडणवीसांकडे आहे काय, म्हणजे त्याच्याकडे होम मिनि होम मिनिस्ट्री आहे, साधा मंत्री आहेत ते, उपमुख्यमंत्री म्हणून. ताकद जी आहे ती एकनाथ शिंदेकडे आहे, ताकद आहे ती शरद पवारांकडे आहे. या दोघांचं नाव कोणीच घेत नाही आणि देवेंद्र फडणवीसांना झोडपून काढतात. नेमकं काय सुरू आहे? नेमकं आरक्षण टार्गेट आहे की काय राजकारण टार्गेट आहे? नेमकं काय सुरू आहे? म्हणजे हा लोकांच्या मनात हा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. समाज अजूनही जरांगेंच्या पाठीशी आहे, पण हे प्रश्न त्या समाजाला अस्वस्थ करतायत की नेमकं काय सुरू आहे? तुम्हाला काय वाटतंय, काय सुरू आहे? आरक्षण किती अजून किती हात दूर आहे? कॉमेंट करा. नमस्कार.